तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज आम्ही आलेलो आहोत सराटी गावमध्ये, तालुका यांचा तुळजापूर आहे, जिल्हा सोलापूर, ध धाराशिव, जिल्हा धाराशिव.
जिल्हा धाराशिव.
तर आपण ही बैलजोडी पाहण्यासाठी आपण आम- ह्यांच्या दावणीवर आलेलो आहोत खास तुमच्यासाठी मित्रांनो. तर बघून घ्या बैलजोडी कसली आहे. एक नंबर क्वालिटीची बैल आहेत. घ्या असं पुढे घ्या,
इकडे इकडे घे.
घ्या जरा फिरवून दाखवा. बघा मित्रांनो, फिरवून पण दाखवाल ते. व्हिडिओ संपूर्ण पहा.
दोन म्याल माडू.
एकसारखी जोड आहे,
काय
बिलकुल बैल मरत नाहीत. दात जुळलेले आहेत ना?
कड दातावर.
कडदात वर दात दाखवा. दात पण बघून घ्या.
हो कडचे बारीकच जातो. हो का हो का खुन्या आहेत का?
हम्म, हां, ह्या पण बैलाची बघून घ्या.
हो का कड जात हो का बारीक.
हम्म. बैल कडदातवर आहेत मित्रांनो, बघून घ्या.
काय
नाक्याला पण बैल काळे बोर आहेत एकदम.
काळे भोरच नाही केला.
नाक्याला काळे बोर बैल टॉप बैल आहेत.
जाऊ द्या का पोरगा
जा रे जा.
जरा मग कसं वयाचे
बैल काय पण करत नाहीत ती. बघा हे खालून पोरगं जाते बारकं एवढं एवढं.
बस जरा मग आरू का आरू का आरू का.
थोडे गरीब बैल आहेत बघा, खालून जाते ते.
अजून एकदा ये इकडून इकडून ये ये.
अजून एकदा ये. बघा मित्रांनो बैल किती गरीब आहेत.
धर बैलाला असतं पुढं धर.
बघा बारकं पोरगं बैल धरते.
धर.
नाव काय तुझं?
राजेंद्र सचिन कट्टीकुरे.
राजेंद्र.
हां.
बघा हे लहान व्यापारी आहे मित्रांनो, एकसारखी जोड आहे, बघून घ्या. घ्या असं पुढे घ्या, फिरवून दाखवा आता.
तिकडं जाऊ का तिकडं वावरात?
वा वावरात घ्या, पळवा थोडं, हाण तू बैलाला मागून.
राज राज हट. चाबक पाहिजे रे. हट राज राज.
काय?
ऐ,
हो.
हो, कामाची गॅरंटी फुल व्हायलाची,
हम्म
ए फुल.
फुल गॅरंटी.
हा,
फुल गॅरंटी कशाला दुपारचं.
कसल्या बी कामाला बाबा.
कशाला व्याज व्याज
टिपणीला, कुळवाला, बैलगाडीला, बैलगाडीला बैलगाडी बाहेर
हा हा सगळ्या कामाला,
हा सगळं.
हा सगळ्या कामाला झोपून देऊ.
कामाला झोपून देणार.
हा, कामाला झुपून झुपून द्यायचं.
हा
हम्म. व्यापार आहे तुमचा?
हा व्यापार
किती दिवसापासून करता व्यापार?
आपल्या वडिलापासूनचा व्यापार आहे.
हम्म.
हम्म.
पडलापासून.
हम्म. बरं.
तर बघून घ्या मित्रांनो बैल. व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला नंबर पण देणार आहोत. बघा मित्रांनो, बैल एक नंबर क्वालिटीचे आहेत, एक सारखी जोड आहे. घ्या पुढे घ्या, जाऊ दे दावणीवर.
काय राज राज
किंमत काय सांगणार?
त्यांच्या दोन लाख एकावन्न हजार.
दोन लाख एकावन्न हजार.
हम्म हा कमी जास्त करू म्हणते.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार. हम्म.
समजाच करायचं.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार मित्रांनो.
हम्म
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव नव्याण्णव पासष्ट शहात्तर अठ्ठ्याहत्तर.
शहाण्णव नव्याण्णव पासष्ट शहात्तर अठ्ठ्याहत्तर.
हो.
बघा मित्रांनो, मालकाने नंबर देऊन दिलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता.
ह्या नुका हिंडून एकटे एकट्याला.
बांध तू तू बांध.
त्याला बांध.
तिकड कसं वाह गेली, तिकड कसं येते.
हा
आणि
कासरा टाक पलीकड. नाही तिकडे हग्गा येईल ना.
ಯಾರಾದ್ರೂ ಈಗ ಕಣ್ಣಿ
हेट कन साला नाही तो हग्गा.
ಕಣ್ಣು ನಿಮ್ ನಿಂಬಲ್ಲಕ್ಕೆ ಕಣ್ಣಿ
आले नाही राजा ती धावा टाक.
जाऊ दे रे.
तिकडे काय होतं?
बघा मित्रांनो, साधी सिंपल खुराक आहे व हातावर सांभाळलेली बैल आहे ते नंबर एक. मालक काळजी बहुत लय घेतात ही बैलाची. ही लहान मालक आहेत का ना.
राजा जरा ह्याच्यात हात फिरव,
हम्म, हात फिरव.
हात फिरव ह्याच्यात.
बघा एकदम साधा सिंपल खुराक आहे. बैल पास पडले तर लगेच संपर्क करून बैल खरेदी करा मित्रांनो. पुन्हा नंबर पण दिलेला आहे. एक नंबर क्वालिटीची बैल आहेत.
आम्ही तिकडे उपळ्यावरच सारखा जातो. काय नाही आम्ही तिकडे. हा आपलं दोस्त तिथं.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही सराटी या गावात आलेलो आहोत, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. ह्या व्यापारीचे नाव आहे राजा व्यापारी. तर आम्ही यांच्या दावणीवर आलेलो आहोत. ही बैल विकण्यासाठी आहेत अवेलेबल. ही बैल तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. बघा कसली जोड आहे, एक नंबर. मारत पण नाहीत ही बैल, एक नंबर क्वालिटीची बैल आहेत. आम्ही तुम्हाला नंबर पण दिलेला आहे आमच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही कॉल करून ही बैल खरेदी करू शकता.
ह्याला पण जरा अरे धरा. राईट नाही.
बघा मित्रांनो, ही पण मी बैल धरून धरून दाखवलं तुम्हाला. गरीब बैल आहे.
त्याच्यानं करा हे करा.
जाते खाली.
जातो खाली.
जा रे. हम्म. जा रे.
अरे ये हे पाय झाडलेलं आहे.
हम्म. यांचा खुराक बी बघा कोणत्या नमुन्याचा ठेवतो आम्ही.